मित्रांनो, महाराष्ट्रामध्ये विधानसभेचे मतलबी वारे आता वाहू लागलेले आहेत. मतलबी वाऱ्यांच्या जीवावर आता आचारसंहितेचे बिगुल वाजतील म्हणून बडे बडे दिल्लीतले नेते आता महाराष्ट्रामध्ये राजकीय घिरट्या घालू लागलेले आहेत. सत्ताधाऱ्यांना तर महाराष्ट्र इतका आवडायला लागलाय की महाराष्ट्रावरच केंद्रातल्या सत्ताधाऱ्यांचं प्रेम जडलंय की काय, अशीच एक राजकीय परिस्थिती सध्या महाराष्ट्रात जाणवू लागली. म्हणजे सत्ताधाऱ्यांना परत एकदा महाराष्ट्र गिळून टाकायचा आहे. त्यांची हिंमत एवढी सुद्धा होईल की महाराष्ट्रापासून मुंबईला कसं तोडता येईल किंवा अख्खी मुंबई कशी गुजराती मारवाड्यांच्या किंवा राजस्थान्यांच्या घशात घालता येईल याचा पूर्ण प्लॅन त्यांनी उभा केलेला आहे. आमच्या मराठी माणसाला तिथं स्थान, जागा किंवा काहीच उरलेलं नाही अशी सुद्धा राजकीय व्यवस्था निर्माण करण्यात आलेली आहे. जरी मराठी भाषेला अभिजात भाषेचा दर्जा दिलेला असला तरी सामान्य मराठी माणसाच्या आयुष्यामध्ये काहीही अच्छे दिन येणार नाहीत हे प्रत्येक मराठी माणसाला माहिती आहे. फक्त निवडणुकीची बोळवण म्हणून मराठी सोबत मग तमिळ असेल किंवा मल्याळम असेल किंवा आसामी भाषेला सुद्धा अभिजात भाषेचा दर्जा दिला, महाराष्ट्रासोबत त्यांचं भलं झालंय हे कुणीही विसरता कामा नये. पण सध्या महाराष्ट्रामध्ये दिल्लीतल्या नेत्यांच्या ज्या पद्धतीच्या घिरट्या चालू आहेत, माझी तर अशी विनंती आहे की सत्ताधारी भाजपचे जे देशाचे प्रधानमंत्री आहेत त्यांनी एखादा मुंबईतच one B H K flat घ्यावा आणि सरळ तिथं राहून जावं. कारण विनाकारण इतर राज्यांमधले दौरे, दिल्लीमध्ये एका जागेवर बसून देशाचा राज्यकारभार करायचा सोडून सतत महाराष्ट्रात सतत महाराष्ट्रात येणं कदाचित जनतेच्या पैशातून त्यांना फारसं परवडणारं असेल सुद्धा, परंतु महाराष्ट्रातल्या जनतेला मात्र सतत त्यांचा दौरे वाढवणं आणि हजारो कोटी रुपये त्या ठिकाणी खर्च करणं आणि पावसाला घाबरून अचानक दौरा रद्द करणं हे पुणेकरांसहित सगळ्या महाराष्ट्राने उभ्या डोळ्यांनी पाहिलंय, उघड्या डोळ्यांनी पाहिलंय, हे विसरता येणार नाही. आज महाराष्ट्रामध्ये वाशिममध्ये देशाचे प्रधानमंत्री श्री नरेंद्र मोदी साहेब आले होते. त्यांनी बंजारा समाजाच्या तिथल्या मोठा देवीच्या कार्यक्रमाला उपस्थिती दिली. नंतर तिथून थेट लगेच ते मुंबईला गेले. मोदी साहेबांनी मेट्रो टूचं उद्घाटन केलं आणि इकडं कोल्हापूरमध्ये राजश्री छत्रपती शाहू महाराजांच्या कोल्हापूरमध्ये देशाचे विरोधी पक्षनेते सन्मान्य राहुल गांधी साहेबांनी छत्रपती शिवरायांच्या पुतळ्याचं उद्घाटन केलं. ज्यांच्या पुतळ्याच्या कामामध्ये भ्रष्टाचार झाला आणि मालवणमध्ये छत्रपती शिवरायांच्या पुतळ्याची जी दुर्घटना झाली त्याच भ्रष्टाचाराने बरबटलेल्या या सत्ताधाऱ्यांचे चिमटे काढण्याचं काम राहुल गांधींनी कोल्हापूरमध्ये बरोबर केलं. कारण छत्रपती शिवाजी महाराजांचं नाव घ्यायचं, पुतळा उभा करायचा, काम मात्र शिवरायांच्या विचारांचं करायचं नाही, उलट शिवाजी महाराजांच्या विचारांच्या विरोधात काम करायचं, म्हणूनच तो पुतळा पडला गेलाय असं राहुल गांधींनी सांगून जाणं म्हणजे साधी गोष्ट नाही. उलट काँग्रेस किंवा राहुल गांधी छत्रपती शिवाजी महाराजांच्या विचारांवर कसे काम करतात किंवा त्या विचारधारेचा कसा सन्मान करतात, रिस्पेक्ट करतात शिवरायांप्रती, हे त्यांनी सांगण्याचा पुरेपूर प्रयत्न केला. महाराष्ट्र सगळ्यांना जिंकायचा आहे. महाराष्ट्र सत्ताधाऱ्यांना जेवढा ताब्यात पाहिजे तेवढ्या विरोधकांना सुद्धा सत्तांतर करून, अर्थात सत्ता महाविकास आघाडीची ताब्यात घेऊन भाजपवाल्यांना मात्र धक्का देण्याचं काम त्या ठिकाणी केलंय. छत्रपती शिवरायांच्या विचारांचा जागर तुम्ही आम्ही शिवप्रेमी करतो, पण त्याच शिवप्रेमी म्हणून छत्रपती शिवाजी महाराजांचे जिथं जिथं पुतळे आहेत, ज्या ज्या कार्यालयासमोर आहेत, मग मंत्रालयापासून महाराष्ट्राच्या कानाकोपऱ्यात, परंतु पुतळा जरी समोर असला तरी काम त्यांच्या विचारांचं त्या कार्यालयात होतं का हे सगळ्यात महत्त्वाचं पाहणं गरजेचं आहे. ते काम होताना दिसत नाही, म्हणून महाराष्ट्रात अराजकीय आणि अलिखित जी अराजकता निर्माण झालेली आहे त्याच्यावर बऱ्यापैकी विरोधकांनी बोट ठेवण्याचं काम केलं. दुसऱ्या बाजूला महाविकास आघाडी असेल किंवा उद्धव ठाकरे असतील, शरद पवार असतील किंवा काँग्रेसचे नेते असतील, महाराष्ट्राला कसं पाठीमागं घेऊन गेले अडीच वर्षामध्ये आणि भविष्यात सत्तेवर जर आले, मोदींनाच कॉन्फिडन्स आज नव्हता की उद्या महाविकास आघाडी जर सत्तेवर आली तर ते म्हणे मुख्यमंत्री शिंदे साहेबांनी जे काही निर्णय घेतले असतील किंवा विकास कामं केले असतील ते सगळे स्टे ऑर्डर काढतील किंवा स्टे देतील आणि कामं थांबवतील. विकासाला कोणच खीळ घालू शकत नाही, विकासाच्या आड कुणीच येऊ शकत नाही. परंतु ही शंका देशाच्या प्रधानमंत्र्यांच्या मनात येणं म्हणजे सत्तेतून पायउतार होण्याची प्राथमिक लक्षणं आहेत असं म्हणायला सुद्धा काही हरकत नाही.
पण महाविकास आघाडी असेल महाराष्ट्रामध्ये किंवा इंडिया आघाडी असेल देशामध्ये, लोकसभेच्या निवडणुकांमध्ये जो काही परफॉर्मन्स त्यांनी दाखवलाय, जी काही झलक दाखवली, जे स्वतःला मोदी सरकार मोदी सरकार म्हणायचं, मोदी सरकार सत्तेत आलं पाहिजे म्हणायचं, त्यांना एनडीएचं म्हणायला लावलं, इतकी त्यांची हवा काढून टाकली. त्या नेत्याचं नाव आहे राहुल गांधी. आणि ताकदीनं सत्तेमध्ये तिसऱ्यांदा बसून दाखवलंच, त्या नेत्याचं नाव आहे सन्माननीय श्री नरेंद्र मोदी साहेब. आता ह्या दोघांमध्ये जे काही द्वंद्व युद्ध महाराष्ट्रामध्ये सध्या शाब्दिक रूपामध्ये सुरू आहे, तर ते फडणवीस साहेब गप्प बसतील, शिंदे साहेब गप्प बसतील, उद्धव ठाकरे साहेब गप्प बसतील, मग हे नेते कसले? एकमेकांनी पण तोंड सुख घेण्याचा प्रयत्न केला, पण राहुल गांधींनी एक जो महत्वाचा मुद्दा त्या ठिकाणी महाराष्ट्रासमोर परत एकदा काढलेला आहे, तो मुद्दा इतका महत्वाचा आहे आणि त्याच्यावर खरं तर आपल्याला चर्चा करायची आहे. मित्रांनो, सर्वांना नमस्कार, जय जिजाऊ, जय शिवराय. मी संतोष शिंदे. या सामाजिक विचारपीठावर आपल्या सर्वांचं मनपूर्वक हार्दिक स्वागत. विनंती एवढीच आहे, आपलं हे यूट्यूब चॅनल असेल किंवा फेसबुक असेल, इंस्टाग्राम असेल, यावर तुम्ही जास्तीत जास्त व्हिडिओ इतरांना शेअर करा, जास्तीत जास्त सबस्क्राईब करा, फॉलो करा आणि सगळ्यात महत्त्वाचं बेल आयकॉन प्रेस करून जास्तीत जास्त आपल्याला लोक जोडता कशी येतील आपल्या विचारांची, त्यासाठी प्रयत्न करूया. त्यांच्यापर्यंत हा व्हिडिओ पाठवा, कारण जिवंत विचारांची माणसंच उद्याच्या भविष्यातली धोक्यात येणारी लोकशाही ही परत ताकदीनं बांधून या देशाच्या संविधानात्मक चौकटी अत्यंत बळकट करून जातीयवाद्यांना कुठल्याही घरात प्रवेश देणार नाहीत, इतकी सुंदर व्यवस्था तुम्हाला आम्हाला निर्माण करायची. घर जर उघडलंच तर समता, समानता आणि बंधुतेचं वारं त्या ठिकाणी सगळ्यांमध्ये निर्माण होईल, एकोपा राहील, सगळे गुन्ह्यागोविंदांनी राहू, हीच शिवरायांची शिकवण आहे आणि तो विचार आपल्याला पुढे घेऊन जायचा आहे, म्हणून आपण चर्चा करतोय. मी चर्चा करतोय विधानसभेच्या राजकारणातली जी मतलबी वारे आहेत आणि मतलबी वाऱ्याच्या झोक्यातून जे नेते दोन या महाराष्ट्राच्या भूमीत आलेत, एक देशाचे प्रधानमंत्री आणि एक देशाचे विरोधी पक्ष नेते. तुम्हाला ठरवायचंय कुणाच्या पाठीशी राहायचंय. तुम्हाला महागाई, जातीवाद, बेरोजगार, बेकारी, सगळे उद्योग गुजरातला पळून जाणाऱ्या अशा लोकांच्या सोबत राहायचंय का समता समता बंधुतेनं हा देश ज्यांनी तोडण्याचं काम केलंय आपण मात्र जोडण्याचं काम करू त्या लोकांसोबत राहायचंय आणि समतेच्या किंवा पुरोगामी विचाराच्या मार्गावर चालायचंय, त्या लोकांच्या पाठीशी राहायचंय, तुम्ही ठरवायचंय.
पण राहुल गांधी कोल्हापूरमध्ये सभेमध्ये बोलताना एक महत्वाचं वाक्य बोलून गेले, जे तुमची माझी आजपर्यंतची महत्वाची मागणी आहे. त्याचं कारण सुद्धा लोकांच्या हिताशी दडलेलं आहे. आरक्षण मागणारे आरक्षण मागतायत, किती टक्के द्यायचं, कसं मिळवायचं हे कोणालाच माहित नाही. आरक्षण अशा पद्धतीनं दिलं गेलं पाहिजे, आरक्षण याच्यातून दिलं पाहिजे, परंतु आरक्षण कसंही देता येणार नाही. आरक्षण संसदेच्या सभागृहामध्ये एक स्वतंत्र कायदा करून संसदेच्या तिथल्या विधिमंडळाच्या सभागृहाने त्याला एकमुखी संमती देऊन दुरुस्ती त्या ठिकाणी घटनेमध्ये करूनच आरक्षणाची मर्यादा वाढवूनच आणि आरक्षणाच्या त्या मर्यादेमध्ये बसवूनच आरक्षण मिळणार आहे. त्यासाठी इम्पेरिकल डेटा नावाची गोष्ट जी लागते ती फक्त एका गोष्टीमुळे होते, ती म्हणजे तुमची माझी या देशातल्या प्रत्येक नागरिकाची राष्ट्रीय जनगणना, जातीय जनगणना, जातनिहाय जनगणना जोपर्यंत होणार नाही, तुमची माझी यांची त्यांची आपल्या सगळ्यांची, तुम्ही कुठल्याही तुम्ही आम्ही जातीचे असू द्या, धर्माचे असू द्या, आपली जी टक्केवारी आहे ती किती आहे हे कुणीही सांगू शकत नाही. सध्या तरी डेटा पूर्वीच्या जनगणनेचा केंद्र सरकारकडे आहे, त्यांची देण्याची इच्छाशक्ती आणि नियत नाही. आता जर जनगणना झाली, जशी बिहार राज्याने ओबीसींची जातनिहाय जनगणना केली, तशी जर जातनिहाय जनगणना सगळ्यांची करण्यात आली, अर्थात ओबीसी हा संख्येने भरपूर असल्यामुळे त्यांची जरी झाली तर आपोआप इतर विभागणी होणारच आहे. जशी मध्ये मराठा आरक्षणासाठी सर्वे झाला होता, त्यांची जशी लोकसंख्येची जनगणना झाली, किंवा या सगळ्या मातृभूमीवर असणाऱ्या माणसं किती जिवंत आहेत, किती मृत्युमुखी पावलेत, कोण कुठल्या जातीचा आहे, धर्माचा आहे, याची एक विशिष्ट आकडेवारी, स्त्रिया किती आहेत, पुरुष किती आहेत, तरुण या देशाचा श्वास म्हणजे तरुण, त्यांची लोकसंख्या किती, या सगळ्यांची आकडेवारी काढल्यानंतर, ठरवल्यानंतर तरच या देशाची लोकसंख्या किंवा जातनिहाय जनगणना ही तुम्हाला उद्याचं भविष्याचं जे काही समाजकारण आहे, राजकारण आहे, आरक्षण आहे, विकास आहे, प्रगती आहे आणि सगळ्यात महत्त्वाचं प्रतिनिधित्व आहे, ते देण्याचं काम होणार आहे. कारण भविष्यामध्ये जशी लोकसभेच्या खासदारांची संख्या वाढणार आहे तशीच विधानसभेच्या आमदारांची सुद्धा संख्या वाढेल. क्षेत्रफळाच्या दृष्टिकोनातून लोकसंख्येच्या प्रमाणात लोकप्रतिनिधी असावेत, जसा शासनाचा नियम आहे तसंच किती लोक आहेत, किती संख्येने आहेत हे सुद्धा कळणं तुमचं माझं कर्तव्य आहे. परंतु ज्या विचारधारेचा आणि सरकारचा सत्तेत राहूनच आरक्षणाला ज्यांचा विरोध आहे आणि आरक्षण रद्दच केलं पाहिजे अशा भूमिकेमध्ये जे आहेत त्यांना ना मराठ्यांचं आरक्षण मान्य आहे ना सत्ताधाऱ्यांना धनगरांचं आरक्षण मान्य आहे. मग ओबीसींची किंवा जातनिहाय जनगणनेचा जो मुद्दा आहे तो यांनाच मुळात मान्य नसल्यामुळं बिहार राज्याने, छोट्या राज्याने त्या ठिकाणी स्वतः निर्णय घेऊन नितीश कुमार साहेबांनी तिथली जर जनगणना केली असेल तर बिहारच्याच धर्तीवर इतर देशातल्या राज्याच्या सगळ्यांची जातनिहाय जनगणना का होत नाही? जिसकी जितनी संख्या भारी उसकी उतनी भागीदारी, हे जर तितकंच सत्य असेल तर त्या सत्यांपासून का पळवाट काढली जाते हा सगळ्यात महत्वाचा मुद्दा आहे. आणि राहुल गांधींनी याच जातनिहाय जनगणनेच्या मुद्द्यावर बोट ठेवलं. मला आठवतंय की दोन हजार एकवीस बावीसची राष्ट्रीय जनगणना होणार होती, त्याच्या दोन तीन वर्षापासून संभाजी ब्रिगेडनं महाराष्ट्रामध्ये जातनिहाय जनगणना झाली पाहिजे अशी मागणी केल्यानंतर बरेच नेते आणि पक्ष सुद्धा अस्वस्थ होते. असं असतं का, करता येतं का, केल्याशिवाय काहीच होणार नाही. नुसते लाखोचे हजारोचे मोर्चे काढून एकमेकांच्या विरोधात भांडून हक्काचं कुणालाच मिळणार नसेल आणि वाट्यावरून भांडणं होत असतील तर तो वाटाच इतका संविधानात्मक चौकटीमध्ये सक्षम करायचा, त्यासाठी जातनिहाय जनगणना अपेक्षित आहे. परंतु आर एसच्या आर एस एसच्या मोहन भागवतांनी विरोध केला, स्वतः प्रधानमंत्री महोदयांनी जातनिहाय जनगणनेला विरोध केला. त्यांचं असं म्हणणं आहे, स्वतः मोदी साहेबांचं जातनिहाय जनगणनेला विरोध असताना ते असं म्हणतात, जर प्रत्येक जातीची अशी एक वेगळी वेगळी टक्केवारी जर म्हणजे जगासमोर आली, देशासमोर आली, राज्यासमोर आली, तुमच्या माझ्यासमोर जर आली तर मोठा समाज बारक्या समाजाच्या विरोधात जाईल, अंगावर जाईल. आजपर्यंत गेले नाहीत, इथून पुढे कशाला जातील? टक्केवारी काढायचीच म्हटलं आणि ठरवायचीच म्हटलं तर मोघममध्ये गाव पातळीपासून ती सुरुवात होऊ शकते, परंतु त्याच्यामुळं कधी कोण कुणावर अन्याय करेल आणि कायद्याच्या पुढे जाऊन अशा चुकीच्या गोष्टी करेल त्यांना शासनच होणार आहे. परंतु जाणीवपूर्वक शब्दात्मक भीती घालून इथली व्यवस्था घाबरून टाकण्याचं काम जे सरकाररूपी व्यवस्था करते आहे तिथंच फार मोठा प्रॉब्लेम आहे. म्हणून राहुल गांधींच्या शब्दाशी निगडीत राहून किंवा सोबत राहून, सहमती राहून महाराष्ट्रातल्या आपलं हे लाईव्ह पाहणाऱ्या माझ्या शेकडो हजारो लाखो समाज बांधवांना विनंती आहे, जातनिहाय जनगणना झाली पाहिजे. त्यासाठी तुम्ही आम्ही जोपर्यंत प्रयत्न करणार नाही आरक्षणाचा प्रश्न सुटणार नाही, आरक्षणाची टक्केवारी लक्षात येणार नाही, ठरणार नाही आणि कळणार नाही. आणि आरक्षणाची टक्केवारी जातीनिहाय नाही कळाली तर तुम्हाला अजिबात आरक्षण मिळणार नाही.
कुणाची संख्या किती आहे, कुणाला किती टक्केवारीत आरक्षण द्यायचंय, कोण कुठल्या प्रवर्गात बसू शकतं, <clears throat> या सगळ्याची उखल त्या जातनिहाय जनगणनेच्या आड लपलेली आहे. त्यासाठी प्रयत्न झाला पाहिजे. परंतु आठ दहा दिवसावर आचारसंहिता आलेली आहे. सगळ्या नेत्यांच्या मनामध्ये विधानसभेचा काहूर माजलेला आहे. प्रत्येकाला असं वाटतं की या विधानसभेची उद्याची येणारी सत्ता आमच्या ताब्यात असली पाहिजे, आमदार आम्ही किंवा मीच झालो पाहिजे आणि परत एकदा सत्तेवर बसलो पाहिजे. ह्या आभासी इच्छाशक्ती पुढं सर्वसामान्य लोकांचे जे प्रश्न आहेत, तुमचे माझे जे प्रश्न आहेत, ते प्रश्न दाबून टाकण्यासाठी, मारून टाकण्यासाठी किंवा प्रश्न निकालीच काढायचे नाहीत यासाठी राजकीय पक्ष आणि नेते जे काही व्यूहरचना रचतात त्या सगळ्या आचारसंहितेच्या त्या वादळामध्ये तुमचे माझे जे मूलभूत प्रश्न आहेत वर्षानुवर्षाचे तसेच प्रलंबित राहून तुमच्या प्रामाणिक आंदोलनाचा हे बरोबर राजकीय ह्या सगळ्या गोंधळामध्ये, दिवाळीमध्ये तुमच्या भावनांचा चक्रा चक्का चूर करून, चुराडा करून तुमच्या इच्छाशक्तीचं दिवाळखोर करून टाकलं जातं. ह्यापासून तुम्हाला जागं राहायचंय. म्हणून मला एवढंच म्हणायचंय की प्रधानमंत्री महोदय असतील, सतत मुंबई महाराष्ट्र किंवा महाराष्ट्राकडे लक्ष आहे. महाराष्ट्र जनता ठरवणारे कुणाच्या ताब्यात द्यायचं आहे, परंतु महाराष्ट्र शांत ठेवायचा आहे ही मात्र सगळ्यांची नैतिक जबाबदारी आहे. सत्ता कुणाच्या बाजूने जाईल हे स्वतः मतदार ठरवणार ठरवणार आहेत. पण लोकांचं मन जातीयवादाच्या, मनुवादाच्या किंवा घाणेरड्या राजकारणाच्या बाजूने अजिबात नाही. बंडखोरी, गद्दारी किंवा महाराष्ट्राची बदनामी आता आम्ही खपवून घेणार नाही आणि आम्ही अशा लोकांना सत्तेत परत उभं करणार नाही, अशी इच्छाशक्ती जर मतदारांची असेल तर मतदार कौल ज्याला द्यायचा ते देतील, किंवा आम्ही जातीवाद करू, आम्ही काहीही करू, परंतु आम्ही पैसे वाटून लोकांना सत्तेवर येऊ असं जर सत्ताधाऱ्यांना वाटत असेल तेही मतदार ठरवणार आहेत. फक्त तुम्ही आम्ही सगळे जागं राहून लोकशाही जिवंत ठेवली पाहिजे, संविधान टिकलं पाहिजे यासाठी प्रयत्न करूया. आणि जो धोका निर्माण होणार आहे, तो जो धोका निर्माण झालेला आहे आणि झालेला होता सुद्धा, त्यापासून वाचायचं असेल तर डोळे नुसते उघडे ठेवू नका, तर उघडे डोळे ठेवून समोरचा शत्रू ओळखायला शिका. सगळ्यात महत्त्वाचं, चांगलं कोणतं आणि वाईट कोणतं याची पारख करायला शिका, तरच या देशाच्या लोकशाहीला तुम्ही बळकटी करू शकणार, अन्यथा या देशाची लोकशाही तुम्हीच उद्ध उद्ध्वस्त करू शकणार आहात. तुम्हीच चुकीच्या पद्धतीनं मतदान करून तुम्हीच तुमच्या विरोधात काम करणार आहात. तसं करायचं का नाही? शिवरायांचा महाराष्ट्र, फुले शाहू आंबेडकरांचा महाराष्ट्र हा पुरोगामी परिवर्तनवादी आणि लढणाऱ्या मावळ्यांचाच महाराष्ट्र राहिला पाहिजे, कावळ्यांनी तो ताब्यात घेतला नाही पाहिजे, अशी धारणा होणार का? हाच एक मूळ प्रश्न आहे. ते कोण मावळे आहेत, कोण कावळे आहेत हे मतदार ठरवतील, एवढीच माफक अपेक्षा. धन्यवाद.
विनंती एवढीच आहे. व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल धन्यवाद. जास्तीत जास्त शेअर करा, सबस्क्राईब करा, फॉलो करा आणि संपर्कात राहा. धन्यवाद. जय महाराष्ट्र.